आज आपण चाललेलो आहोत विदर्भामध्ये. विदर्भातला amaravati जिल्हा आहे. त्या जिल्ह्यामधलं नांदगाव खंडेश्वर नावाचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामधलं एकलासपूर नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये चंदू गावंडे यांचं शेत आहे. आता या शेतामधील विहिरीमध्ये एका महिलेचा अर्धनग्न अवस्थेमधला मृतदेह तरंगत होता. आता हे त्या ठिकाणच्या काही लोकांनी पाहिलेलं होतं. तारीख आहे 31 जानेवारी 2024. आता या दिवशी दुपारी हे कोणीतरी बघितलं आणि मंगरूळ चव्हाळा या पोलिसांना कळवण्यात आलेलं आहे आणि पोलिसांना कळल्यानंतर काही वेळातच पोलीस त्या घटनास्थळी पोहोचलेत. आता त्यांनी बघितलं, तो मृतदेह तरंगत होता. तो मृतदेह मग गावकऱ्यांच्या आणि बाकीच्या मदतीनं तो बाहेर काढण्यात आलेला होता. आता यावेळेस त्या मृतदेहाच्या शरीरावरती जखमा होत्या, डोक्याला जखमा होत्या. अत्यंत निर्दयीपणे हत्या करण्यात आलेली होती. पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतलेली आहे, पंचनामा केलेला आहे आणि पोस्टमार्टमला पाठवलेला आहे. आता यावेळेस मग पोलिसांनी आजूबाजूचे लोक जे आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली आणि महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू झालेलं होतं. आता या घटनेचा, म्हणजे या प्रकरणाचा मंगळूर चव्हाळा पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला. आता मयत महिला जी आहे तर त्या महिलेचे फोटो सगळीकडे प्रसारित करण्यात आले होते आणि तपास सुरू झाला होता. या तपासाच्या पुढच्या काही तासामध्येच त्या महिलेची ओळख पटलेली होती. ही महिला खेडपिंपरी गावामधील राहणारी होती. आता पोलीस त्या गावामध्ये पोहोचले, नंतर त्या महिलेच्या घरी गेले, त्या घरच्यांना फोटो वगैरे दाखवले आणि ओळख पटलेली होती. आणि त्यानंतर आता ती महिला कोण आहे याच्याबद्दलची माहिती कळली. त्यानंतर त्या महिलेचं बाकीच्या डिटेल्स सगळ्या पोलिसांनी घेतल्या. तारीख होती 25 जानेवारी 2024. या दिवसापासून ती जी महिला आहे ती महिला घराच्या बाहेर पडलेली होती, पण ती घरी आलेली नव्हती. पण आता तिच्या मृतदेहाची ओळख पटलेली होती. आता याच्यामध्ये हत्या होण्याचं कारण काय होतं आणि ही हत्या दुसऱ्या गावामध्ये झालेली होती, तर ती बॉडी तिथं कशी पोहोचली, कोणी घेऊन गेलं होतं, कशा पद्धतीनं हा सगळा प्रकार घडलेला होता, तर या सगळ्याचा आता तपास चालू होता, तपास होणार होता. 25 तारखेला घराबाहेर पडलेली ही तरुणी, ही महिला, तिचा मृतदेह 31 जानेवारीला सापडलेला होता. आता पोलिसांनी घटनास्थळी सगळे तपास केलेले होते, सगळं म्हणजे पंचनामा वगैरे केलेला होता. आता मयत महिलेच्या जवळ कुठलाही मोबाईल किंवा कपडे वगैरे आढळलेले नव्हते. आता पोलिसांनी मग महिलेचा नंबर जो आहे तो ट्रेस करायला सुरुवात केली, पण फोन मात्र बंद येत होता. मग त्या फोनची तांत्रिक माहिती काढली आणि कॉल डिटेल CDR वगैरे काढलं आणि मग त्या महिलेच्या फोनवरती एका व्यक्तीचा सतत फोन येत होता किंवा सतत कॉल एकमेकांच्या संपर्कामध्ये होते. त्यामुळे त्या व्यक्तीचा जो फोन आहे की जो ह्या महिलेला फोन करतोय तर तो संशयित म्हणून समोर आला होता. आणि मग पोलिसांनी त्या अज्ञात नंबरची सुद्धा चौकशी सुरू केली होती, त्याचेसुद्धा कॉल डिटेल्स काढलेले होते आणि त्याच्यामध्ये नाव समोर आलेलं होतं आकाश म्हणून. 5 फेब्रुवारी 2024ला LCBनं आकाश मनोहर मंदुरकर या तरुणाला ताब्यात घेतलेलं होतं. आता ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस करायला सुरुवात झाली. आता त्यावेळेस त्यानं सांगितलं मी ओळखत नाही, मला माहीत नाही वगैरे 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 असं उडवाउडवीची उत्तरं त्यानं द्यायला सुरुवात केली. पण पोलिसांकडे ऑलरेडी सगळी माहिती होती, त्यामुळे पोलिसांनी मग पोलिसी खाक्या दाखवला आणि त्याच्यानंतर मग या आकाशनं त्या महिलेची हत्या केली हे त्यानं कबूल केलेलं होतं. पण ही हत्या करण्याच्या पाठीमागचं धक्कादायक कारण समोर आलेलं होतं. आता ती जी महिला आहे ती महिला आपल्या कुटुंबाच्या समोर खेडपिंपरी या भागामध्ये राहत होती आणि 3-4 महिन्यापूर्वी तिची भेट ही या आकाशबरोबर ती झालेली होती आणि त्याच्यानंतर मग त्या दोघांच्यामध्ये गाढ मैत्री झाली होती. मैत्री हळूहळू जास्त वाढायला लागली होती. त्यानंतर दोघं एकमेकांबरोबर फोनवरती बोलत होते, नंतर भेटायला लागले होते आणि त्याच्यानंतर मग लपून छपून यांचं प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं आणि नंतर सगळं काही सुरळीत सुरू होईल अशा पद्धतीनं चाललेलं होतं. म्हणजे अगोदर ओळख वाढली, नंतर तासनतास फोनवरती त्यांचं बोलणं झालं, त्याच्यानंतर मग म्हणजे व्हॉट्सॲपवरती वगैरे वगैरे व्हिडिओ कॉल वगैरे हे सगळं व्हायला लागलं. आता 4 महिन्यानंतर 25 जानेवारी 2024ला या आकाशनं ती जी महिला आहे त्या महिलेला भेटायला तालुक्याच्या ठिकाणी बोलवलं. आता ती त्या तालुक्याच्या ठिकाणी आली. तालुक्याच्या ठिकाणी तिचं काही काम होतं ते तिनं काम पूर्ण केलं आणि 5 वाजेपर्यंत यांचं काम पूर्ण झाल्यानंतर मग आकाश आला होता. त्याच्याकडे टू व्हीलर होती, म्हणजे गाडी होती, त्या गाडीवरती ही महिला बसली आणि त्याच्यानंतर मग हे दोघं त्या एकलासपूर भागामध्ये गेले, त्या ठिकाणी एका शेतामध्ये गेले आणि तिथं गेल्यानंतर मग त्या दोघांच्यामध्ये बोलणं सुरू झालं किंवा त्या दोघांच्यामध्ये प्रेमाचं किंवा दोन व्यक्ती एकत्र भेटल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांच्यात बोलणं होतं त्या पद्धतीनं बोलणं सुरू झालं होतं. आजूबाजूला कुणीही नव्हतं. आता या दोघांच्या गप्पांच्या ओघामध्ये आकाशनं त्या महिलेबरोबर ती जवळीक साधण्याचा प्रयत्न केला होता, पण तिनं मात्र याला विरोध केलेला होता. तर या तरुणानं पुन्हा तिच्याबरोबर ती जवळीक करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मग त्या महिलेनं त्याला स्पष्ट भाषेमध्ये सांगितलं होतं की म्हणजे त्याला त्या गोष्टीचा नकार दिला होता आणि त्यानं शरीर सुखाची मागणी केली होती, तिनं त्याला स्पष्ट नकार दिला. त्यामुळे या दोघांच्यामधला वाद आता वाढायला लागला होता. आता या वादाचं रूपांतर हे भांडणामध्ये झालेलं होतं आणि यावेळेस मग या तरुणीनं त्या तरुणाला धमकी दिली की जर तू अशा पद्धतीनं वागायला लागला तर मी सगळ्या गावाला ओरडून सांगेल तू माझ्याबरोबर अशा पद्धतीनं वागतो आहेस. आता हे ज्यावेळेस त्या आकाशला कळलं किंवा आकाश हे ऐकल्यानंतर बिथरला आणि मग त्यानं जवळ पडलेला दगड होता तो दगड उचलला आणि त्या महिलेच्या डोक्यामध्ये टाकला, तिच्यावरती हल्ला केला आणि ती महिला याला प्रतिकार करू शकली नाही, ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळली आणि यानं तिला दगडानं ठेचून तिथं ठार मारली. ती मरण पावली याची त्याला खात्री पटली आणि त्याच्यानंतर शांत डोक्यानं त्यानं विचार केला या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची आणि मग त्यानं त्या बॉडीच्या अंगावरील कपडे काढले, चपला काढल्या आणि मोबाईल घेतला आणि त्याच्यानंतर आजूबाजूला कोणी बघत नाही हे पाहून याची खात्री करून त्यानंतर तो मृतदेह त्यानं चंदू गावंडे यांच्या शेतातील विहिरीमध्ये नेऊन टाकला, पुरावे नष्ट केले आणि त्या त्या महिला जी आहे त्या महिलेचे कपडे किंवा मोबाईल किंवा बाकीच्या गोष्टी यांची विल्हेवाट लावलेली होती आणि काहीच घडलं नाही या आविर्भावामध्ये गावामध्ये फिरत होता. 25 जानेवारी 2024ला संध्याकाळी ही महिला घरी आली नाही, त्यामुळे तिच्या घरचे मंडळी काळजीमध्ये होते. त्यांनी आजूबाजूला चौकशी केली होती, गावात चौकशी केली होती, कुठंच तपास लागला नाही आणि इकडं त्या महिलेचे घरचे मंडळी शोधतायत आणि दुसरीकडे तिची हत्या झालेली होती, ती परत कधीही घरी येऊ शकणार नव्हती. आणि 31 जानेवारी 2024ला विहिरीमध्ये ती बॉडी सापडली आणि या हत्येचं भिंग फुटलेलं होतं. मंगरुळ चव्हाळा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं म्हणजे कोणताही पुरावा नसतानासुद्धा त्या मयताची ओळख पटवली आणि हा गुन्हा उघडकीस आणलेला होता. आता या हत्येप्रकरणी प्रियकर तो 24 वर्षाचा आकाश मनोहर मंदुरकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या प्रकरणामध्ये एक तरुणी जीवानिशी गेली, एक तरुण गजाआड गेलेला आहे. 3-4 महिन्याच्या मैत्रीमध्ये त्याला तुम्ही प्रेम म्हणू शकता, आकर्षण म्हणू शकता किंवा इतर काय म्हणू शकता, पण याच्यामुळे या दोन परिवारांना बर्बाद व्हावं लागलं आहे आणि अशा पद्धतीचं हे प्रकरण समोर आलं होतं. पण हे प्रकरण असंच घडलं होतं का? याच्या पाठीमागं, हे सगळं घडण्याच्या पाठीमागं हीच कारणं होती का? तर याचा अजूनही तपास चालला आहे. कदाचित वेगळी नवीन माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तुम्ही जर या भागातील असाल तर तुम्ही जरूर कळवा, तुम्हाला जर काही वेगळी नवीन माहिती असेल तर. आता एक तरुण एक तरुणी यांच्यामध्ये असणारी ओढ, त्याच्यातून निर्माण होणारं क्राईम ही अत्यंत मोठी समस्या आहे आणि त्यामुळे प्रत्येकानं आपापल्याला काहीतरी मर्यादा घालून घेतल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, अनोळखी व्यक्ती किंवा ओळखीच्याही व्यक्तीच्या बरोबर ती नको तितकी जवळीक जर साधली तर ती घातक ठरू शकते. तिसरी गोष्ट, अनोळखी व्यक्ती म्हणजे अनोळख्या व्यक्तीबरोबर ती अनोळख्या ठिकाणी एकटं फिरणं हे सुद्धा गुन्हेगारीला निमंत्रण असू शकतं. त्याचबरोबर ती आपल्याकडे अजून काही लोकांचा असा विषय असतो की एखादी मुलगी आपल्याकडे बघितलं तिने किंवा ती आपल्याबरोबर ती हसली किंवा ती आपल्याबरोबर बोलली तर म्हणजे काहींच्या डोक्यामध्ये विषय असतो की नाही आता ती आपल्याला अभिभूत झाली किंवा आपल्या भाषेत सांगायचं सर्वसामान्य ती आपल्याला पटली आणि मग आपण आता तिच्याबरोबर कसंही वागू शकतो, असा काही लोक अर्थ काढतात आणि त्याच्यामधूनसुद्धा चुकीच्या गोष्टी घडतात. एक लक्षात घ्या, आपण ज्या पद्धतीनं आपल्या मित्रांशी वागतोय त्या पद्धतीनं काही व्यक्ती एकमेकांशी वागतात. मग ते भिन्नलिंगी व्यक्ती असतील तरी एकमेकांशी अगदी मैत्रीच्या नात्यानं वागलं जाऊ शकतं, पण त्याचा वेगळा अर्थ जर काढला तरीसुद्धा चुकीच्या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे ह्या घटना घडणार नाहीत, या टाळल्या पाहिजेत. आता याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, अशा घटना कशा टाळता येतील याबद्दल तुमचंही मत व्यक्त करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि त्याच्याबरोबर ती ऑल जे आहे ते सिलेक्ट करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.